नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करताय आणि पीवायक्यू ची तयारी करताय. मागील वर्षीचे प्रश्न तुम्ही जर बघत असाल तर तुमच्यासाठी आज खतरनाक शॉर्टकट घेऊन आलोय. आजचा जो शॉर्टकट आहे ना तो कसा आहे माहितीये? प्रश्न किती बी फिरवला ना, कितीही फिरवू द्या, तुम्हाला हाच शॉर्टकट कामी येणार. प्रश्न काय माहितीये? त्या पोराला सांगितलं, भाऊ तुला एका संख्येला पंचवीस न गुण, त्या रताळ्यानं गुणलं बावन्न. मग बावन्न गुणल्यामुळे गडबड झाली, उत्तर वाढलं. कितीने वाढलं? तीनशे चोवीस न. मग काय करा, तीनशे चोवीस लिहून घ्यायचं, पोटात रेष, करेक्ट आहे. आणि हे जे आकडे आहेत पंचवीस आणि बावन्न यांचा फरक घ्यायचा, म्हणजे बावन्न मायनस पंचवीस, मग तीनशे चोवीस भागिले बावन्न मधून पंचवीस गेले सत्तावीस. याचं उत्तर काढा, सत्तावीस एका सत्तावीस आणि उरले पाच, सत्तावीस दोन चोपन्न, उत्तर किती आलं? बारा. पर्याय कितवा हो? पहिला. पर्याय कितवा? पहिला. विद्यार्थी मित्रांनो, स्वप्न असेल वर्दी, बॅचेस घ्यायच्यात गर्दीतून वर्दी. या ज्या बॅचेस आहेत का ह्या सगळ्या रेकॉर्डेड बॅचेस आहेत. गर्दीतून वर्दी, अंकगणित वन पॉईंट ओ, बुद्धिमत्ता वन पॉईंट ओ, आरंभ आणि एकलव्य पीवायक्यू सगळ्याच्या सगळ्या रेकॉर्डेड बॅच आहे. आणि लाईव्ह बॅचची डिमांड होती ना, तर लाईव्ह बॅच बी घेऊन आलोय. गर्दीतून वर्दी अंकगणित टू पॉईंट ओ दररोज दुपारी तीन ते पाच, तीन ते चार गणित चालतं आणि हो चार ते पाच बुद्धिमत्ता चालतंय. या सर्व बॅचेस तुम्हाला कुठे भेटणार माहितीये? जायचंय प्ले स्टोअर वरती आणि K D sir Krishna Didore application download करायचंय आणि या बॅचेस घ्यायच्यात. पुढचं उदाहरण थोडं फिरवलंय, छत्रपती संभाजी नगर पोलीसला आलेलं आहे. याचं उत्तर कमेंट करायचं, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.